तेलंगणातून आलेली ही बातमी ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. निवडणूक जिंकण्यासाठी, लोकांना खुश करण्यासाठी एका राज्यात सुमारे बाराशे भटक्या कुत्र्यांचा मृत्यू झाला. हे मृत्यू नैसर्गिक नव्हते, अपघात नव्हता, तर नियोजनबद्ध पद्धतीने प्राणघातक इंजेक्शन देऊन केलेली सामूहिक हत्या होती, असा दावा पशु हक्क कार्यकर्त्यांनी केलाय. आजची ही गोष्ट केवळ प्राण्यांबद्दल नाही, ही गोष्ट आहे सत्तेच्या क्रूरतेची, कायद्याच्या अपयशाची आणि समाजाच्या शांत संमतीची. नमस्कार, मी Vihang Thakur. तेलंगणात कुत्रे मारले गेले, पण त्याचा शोक व्यक्त झाला थेट दिल्लीत. इंडिया इंटरनॅशनल सेंटरमध्ये पशुहक्क कार्यकर्त्यांनी मृत भटक्या कुत्र्यांसाठी तेरावं घातलं. दीप प्रज्वलन करण्यात आलं, मौन पाळण्यात आलं आणि एक ठाम संदेश देण्यात आला. हे कुत्रे उपद्रव नव्हते, ते जिवंत प्राणी होते आणि ते कायद्याने संरक्षित होते. हे तेरावं केवळ शोकसभा नव्हती, ती एक शांतपणे ठोस निषेधाची नोंद होती. डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून तेलंगणातील अनेक जिल्ह्यातून एका मागोमाग एक धक्कादायक घटना समोर आली. भटक्या कुत्र्यांना पकडण्यात आलं, त्यांना विषारी प्राणघातक इंजेक्शन देण्यात आलं आणि मृतदेह गावाबाहेर नेऊन पुरले गेले. या घटनांचा आकडा सुमारे बाराशे पर्यंतचा आहे. कुठे तीस कुत्रे, कुठे पन्नास, कुठे शंभर, तर काही गावात दोनशे पेक्षा जास्त कुत्र्यांचा मृत्यू झाला. सर्वात ताजी आणि धक्कादायक घटना म्हणजे तेलंगणातील Nagarkurnool जिल्ह्यातील थिम्मेपल्ली गाव. अवघ्या दहा दिवसात सुमारे शंभर भटक्या कुत्र्यांना विषारी प्राणघातक इंजेक्शन देऊन ठार मारण्यात आलं. हत्येनंतर कुत्र्यांचे मृतदेह गावापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर नेऊन गुपचूप पुरण्यात आले. या प्रकरणात ग्रामपंचायत सरपंचाचा मुलगा, ग्रामपंचायत सचिव आणि एका ग्रामस्थाविरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान आतापर्यंत बारा कुत्र्यांचे मृतदेह सापडले असून ही संख्या वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांचा तपास अद्याप सुरू आहे. पशु हक्क कार्यकर्त्यांचा आरोप अत्यंत स्पष्ट आणि गंभीर आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तेलंगणात ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. त्याआधी अनेक गावात उमेदवारांनी जाहीरपणे एकच वचन दिलं, निवडून दिलं तर भटक्या कुत्र्यांचा प्रश्न मिटवू. निवडणुका पार पडल्या, सत्ता मिळाली आणि त्यानंतर भटक्या कुत्र्यांचा प्रश्न कायद्याच्या चौकटीत सोडवला गेला नाही. नसबंदी लसीकरणाच्या मार्गानेही नाही. तो प्रश्न थेट क्रूरतेने मिटवण्यात आला. विषारी इंजेक्शन देऊन हत्या, मृतदेह गावाबाहेर पुरणे आणि सगळं गुपचूप करण्याचा प्रयत्न, हा सगळा प्रकार निवडणूक वचनांच्या पूर्ततेसाठी घडल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते करतायत. भटक्या कुत्र्यांना सक्सिनिलकोलिन नावाचं औषध दिलं गेल्याचं निष्पन्न झालं. हे औषध शरीराला हळूहळू पक्षघात आणतं, श्वसन प्रक्रिया थांबवतं आणि मृत्यू अत्यंत वेदनादायक बनवतं. या अमानुष प्रकारात कुत्र्यांच्या लहान पिल्लांचाही समावेश असल्याचा दावा करण्यात आलाय.
ही केवळ हत्या नव्हती, तर जिवंत प्राण्यांवर केलेली अमानुष छळवणूक होती. भारतामध्ये भटक्या कुत्र्यांना मारणं पूर्णपणे बेकायदेशीर आहे. पशुक्रूरता निवारण अधिनियम एकोणीसशे साठ, पशुजन्म नियंत्रण नियम दोन हजार एक आणि दोन हजार तेवीस आणि सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट आदेश. नसबंदी आणि लसीकरण हा एकमेव कायदेशीर उपाय यात आहे. थोडक्यात काय तर कुत्र्यांना मारणं ना कायदेशीर, ना वैज्ञानिक, ना टिकाऊ. तज्ज्ञ सांगतात, कुत्रे मारल्याने समस्या सुटत नाही. एक भाग रिकामा झाला की दुसऱ्या भागातून नवे कुत्रे येतात. उलट भय निर्माण होतं. मानव आणि कुत्रे यांच्यातील संघर्ष वाढतो आणि परिस्थिती अधिक बिघडते. सुप्रीम कोर्टाने आधीच स्पष्ट केलंय, डॉग बाईट प्रकरणामध्ये राज्याकडून नुकसान भरपाई मिळेल. त्याचसोबत कोर्टानेही सांगितले की भटक्या कुत्र्यांना रस्त्यावर अन्न देण्याची परवानगी नाही. तरी गावातील काही लोक म्हणतात की येथे कुत्रे स्वतः अन्न मिळवतात, कारण आसपास पोल्ट्री फार्म आणि दुकानदारांकडून खुल्यावर कचरा टाकला जातो. हा झाला कायदेशीर भाग. पण आता पुढच्या टप्प्यावर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत. याचा अर्थ असा की भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा निवडणुकीत मुद्दा बनण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांचा दावा आहे की अनेक घटनांची अद्याप नोंद झालेली नाही आणि त्यामुळे भविष्यात अशा क्रूर घटनांचा धोका कायम राहतो. तेलंगणात बाराशे भटके कुत्रे मारले गेले. उद्या जर उपद्रव ठरवणं सोपं झालं तर आणखी किती भटक्या कुत्र्यांचा नंबर लागेल? तेलंगणातील ही घटना आपल्याला एकच प्रश्न विचारते, सत्ता मिळवण्यासाठी आपण स्वतः कितपत संवेदनाहीन होऊ शकतो आणि निवडणूक जिंकण्यासाठी आपण कितीही अमानुष पावले उचलायला तयार आहोत. तर भटक्या कुत्र्यांना अमानुषपणे मारणाऱ्यांना काय शिक्षा व्हायला हवी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.